मी अरुण घोडके, Shivchintan 12 मावळातून. शिवरायांना अनेक सवंगडी लाभले होते. त्यामध्ये नारायण, चिमणाजी, बाळाजी, मुगदल, तानाजी, सूर्याजी, भिकाजी चोर, सूर्याजी काकडे, बाजी जेधे, त्र्यंबक सोनदेव, दादाजी नरसप्रभू गुप्ते ही सारी मंडळी होती. पण राजांच्यावरती त्यांची इतकी निष्ठा होती की त्यांच्या शब्दाखातर प्राण टाकण्यास ते मागेपुढं पाहत नसत. पण ही सगळी मंडळी गावगाड्यातील होती. गावगाड्याप्रमाणे बाहेरील कोणती मंडळी स्वराज्याच्या कामात अजूनही सहभागी झाली नव्हती. कान्होजी जेधे आणि त्यांचे मित्र बाजी पासलकर मात्र त्याला अपवाद होते. कृष्णाजी बांदलांची पुंडाई मोडून काढल्यानंतर 12 मावळातील देशमुख मंडळी हळूहळू शिवरायांच्याकडे येऊ लागली. कानदखोऱ्यातील मरळ खेडेबाऱ्याचे कोंडे देशमुख, मुठेखोऱ्यातील पायगुडे, कर्यात मावळ्यातील शितोडे, रोहिडखोऱ्यातील जेधे, खोपडे तसेच गुंजन मावळ्याचे शिळमकर ही सारी देशमुख मंडळी स्वराज्य कार्याला पुढे हळूहळू जोडली गेली. पण मावळाबाहेरच्या देशमुख सरदारापैकी इतरांनी मात्र स्वराज्यात लवकर प्रारंभ करण्यास मात्र अटकाव केला. परंतु शिवाजी महाराजांनी पुढे त्यांचंही मन बदलण्यास राजी केले आणि ते सुद्धा पुढे स्वराज्य कार्यास जुंपले आणि त्यामुळे हिंदवी स्वराज्य सीमा हळूहळू विस्तारू लागल्या. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.